सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांना farmer app आलेली आहे. तर या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही कोणकोणत्या योजनेचा लाभ घेऊ शकता, हे काय जे काही ॲप्स आहेत ते कशा प्रकारे वर्क करणार आहेत या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सिंगल विंडोज इंटरफेस अंतर्गत शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असे एकच मोबाईल ॲप तयार करण्यासाठी जलद गतीने इथं याबद्दल प्रक्रिया आता सुरू झालेली आहेत, जी की आता एक एप्रिलपासून हे ॲप्लिकेशन इथं सुरू होणार आहेत. तर या ॲप्लिकेशनचा यूज कशाप्रकारे करायचा आहे, शेतकऱ्यांसाठी ही जी ॲप्स आहे इथं सुरू करण्यात आलेली आहे. तर यामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, त्याचप्रमाणे यामध्ये सर्व योजनेचा लाभ या एकाच ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना इथं मिळणार आहे. जे की फर्स्ट व्हर्जन एक एप्रिलपासून सुरू करण्याचे जे की इथं मान्यता देण्यात आलेली आहेत. तर इथं जे की आता एक एप्रिलपासून याचे जे की अप्लिकेशन आहे ते आता सुरू होणार आहेत. तर यामध्ये जे की शेतकऱ्यांना नवीन योजनेचा लाभ मिळतो, तर या सर्व जे काही योजना आहे ते एकाच ॲप्लिकेशनमधून तुम्ही तुमचा स्टेटस चेक करू शकता, फॉर्म व त्या ॲप्लिकेशनबद्दल संपूर्ण डिटेल्स तुम्हाला एकाच ॲप्लिकेशनमध्ये तुमच्या जे काही शेतीविषयक सर्व योजना आहेत तर तुम्ही एकाच ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सर्व तुम्ही चेक करू शकता. व तुम्हाला पी एम किसान, नमो शेतकरी, पीक विमा, त्यानंतर नानाजी देशमुख, त्यानंतर जेवढ्या काही विहिरी विहीर आहे, ट्रॅक्टर आहे, मोटर आहे, अशा भरपूर योजनेचा लाभ तुम्ही एकाच ॲप्लिकेशनमधून घेऊ शकता. व त्यावरती जे काही प्रक्रिया आता सुरूसुद्धा झालेली आहे. त्यानंतर ही जी ॲप्लिकेशन आहे ते शेतकऱ्यांसाठी जलद गतीने सुरू करण्यासाठी व सर्व शेतकरी बांधवांनी इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. तर यामध्ये कोणकोणते जे काही महात्मा ज्योतिबा फुले आहेत, वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठ परभणी, तर यामध्ये जे काही कार्यालयांचा यामध्ये समावेश आहे. तर यामध्ये कोणकोणते योजना आहे, योजनाचे लिस्टसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर ही जी ॲप्लिकेशन आहे कशाप्रकारे वर्क करणार आहे, त्यानंतर तुम्हाला फॉर्म कशाप्रकारे भरावा लागणार आहे, त्यानंतर ही जी ॲप्लिकेशन आहे फक्त मोबाईल नंबर थ्रू रजिस्टर्ड इथं होणार आहे. ज्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्यानंतर तुम्हीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. सर्व डिटेलमध्ये व्हिडिओज, त्यानंतर या ॲप्लिकेशनबद्दल अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. Thank you.